नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना आवाज येत असेल तर एकदा येस म्हणून तुम्ही कमेंट करा, म्हणजे आपण पुढे चालू करूया. तर एक 2-3 मिनिट आपण थांबणार आहे. तर कंटिन्यू तर लई दिवसापासून आपण ऑनलाईन आलेला आहे. चला तर फास्ट जॉईन करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीचं एक नवीन अपडेट आलेलं आहे. 5 जिल्ह्यांची रिक्त जागांची माहिती समोर आलेलीच आहे. आता इकडनं तुम्हाला अपडेट नक्कीच वेळोवेळी मी तुम्हाला देतच असणार आहे. तर आवाज येत आहे का एकदा मी चेक करून घेतो मित्रांनो.
नक्कीच वेळोवेळी मी तुम्हाला देतच असणार आहे.
ओके, आवाज तर येत आहे.
तर आवाज येत आहे का एकदा मी चेक करून घेतो मित्रांनो.
ओके, आवाज तर क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम नाही. सागर हाय. चला तर मित्रांनो फास्ट जॉईन करून घ्या. तुम्ही किती लवकर जॉईन व्हाल तेवढं आपल्यालाच चांगलं, म्हणजे पटापटा मी पण तुम्हाला. सागर यस यस आवाज येत आहे, मी चेक केलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता थोडं एक 2-3 मिनिट आपण थांबूया, म्हणजे भरपूर उमेदवार कसे ऑनलाईन येत असतात. आपण ग्रुपमध्ये पण शेअर करूया, म्हणजे पटकन जॉईन होतात सर्वजण. लाईव्ह जॉईन नाव. ओके, जवळपास 40-45 जण तर आलेले आहेत. चला तर आपण आता चालू करूया. कसं कसं उमेदवार जॉईन होईल तसं तसं आपण कंटिन्यू त्यांना ॲड करतच जाऊया. ओके, तर MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. फारच दिवस झाले आपण ऑनलाईन आलेलं नाही. आता आवाज येत नाही? आवाज तर येत आहे. सर तुमचे व्हिडिओ खूप छान वाटतात. ओके अजय, thank you. चला तर आपण चालू करूया. महत्त्वाच्या टॉपिकला आपण येऊया डायरेक्ट. फारच एकदम लिमिटेड 5 ते 10 मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओचं प्रॅक्टिस म्हणजे ऑनलाईन कसं यायचं कसं जायचं ते प्रॅक्टिस माझं चुकेल म्हणून मी ऑनलाईन आलेला आहे एकदा. तर रोहन, अजय, नितीन, विजय, प्रमोद सर्वांना हाय. तर पोलीस भरतीचे एक अपडेट आलेलं आहे. 2025मध्ये पोलीस भरती होणार आहे, लक्षात ठेवा. 2025मध्ये पोलीस भरती नक्कीच होणार आहे. आता एक नवीन अपडेट आलेलं आहे की आता 5 जिल्ह्यांची रिक्त जागांची माहिती आलेली आहे. ही माहिती खरोखर आहे मित्रांनो, असं काय नाही आहे की बाबा हा कुठनं तर माहिती उचललेला आहे. तर प्रॉपर आपल्याकडं त्याचा एक प्रत पण आहे, पूर्ण डिटेल मी तुम्हाला दाखवतो. तर ॲक्च्युली मी पूर्ण डाउनलोड करून ठेवलेलंच आहे अगोदरपासूनच. तर एक सेकंद, मी ग्रुपमध्ये पण सेंड केलेलं आहे, ज्यांना ते पाहिजे असेल तर तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन करू शकता. ग्रुपमध्ये तिथं जॉईन करा आणि ग्रुपमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती मिळणारच आहे. ओके, चला आपण इकडं आलेलं आहे बघायला, थोडं वाढून घेऊया. तर इथं माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम अंतर्गत इथं पूर्ण त्यांनी डिटेल दिलेलं आहे आणि दिनांक, सर्वात महत्त्वाचं दिनांक इथं बघू शकता. तर 1 जानेवारी 2025ला ही माहिती आलेली आहे. कधी? 1 जानेवारी 2025ला ही माहिती समोर आलेली आहे. कुठल्या जिल्ह्याची आहे? तर नांदेड जिल्ह्याची आहे मित्रांनो. कुठल्या? नांदेड जिल्ह्याची थोडक्यात माहिती त्यांनी दिलेली आहे की बाबा नांदेड जिल्हा कसा आहे, किती चौरस आहे, किती पुरुष आहेत, किती महिला आहेत आणि इथंच त्यांनी किती स्टेशन आहेत, कोण अधीक्षक आहे. 10वा नंबर पेज, आपण 10वा नंबर पेजवर जाऊया. इथं 10वा नंबर पेज आहे बघा, 10वा नंबर पेजवर आपण आलेलं आहात. 10वा नंबर पेज, तर इथं त्यांनी दिलेलं आहे बघा, पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या आस्थापनेवर जिल्हा मंजूर असलेले मनुष्यबळ. आता आपण पोलीस शिपाईची एक्झाम देणार आहे. इथं पोलीस अधीक्षक आहे, अपर पोलीस आहे, पोलीस उपाधीक्षक आहे, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नायक. तर आपलं पोस्ट आहे 10 नंबर पोलीस शिपाई. तर मंजूर संख्याबळ किती आहे? 2135. हजर संख्याबळ किती आहे? 2006. आता रिक्त पदे किती आहे? 129 पदे. तर नांदेड या जिल्ह्यासाठी 129 पदे ही रिक्त पदे आहेत. रिक्त पदे आहेत मित्रांनो, रिक्त पदे. तर या जागामध्ये वाढ पण होऊ शकते, कमी पण होऊ शकते. असं नाही की बाबा एवढेच जागा भरली जाणार आहे का, एवढे तर रिक्त आहेत. तर पुढच्या वर्षीचे पण जागा आता भरली जाऊन त्यांना ट्रेनिंग देऊन ते रिटायरमेंट झाल्यानंतर म्हणजे जे जागा वाढण्याचे पण चिन्ह जास्त आहे. आलं ना लक्षात? तर हे तर नांदेड जिल्ह्याचं. आता बाकी जिल्ह्यांची माहिती त्यांनी अशा प्रकारे त्यांनी दिलेलं नाही आहे. आता सॅलरी किती असणार आहे ते पण त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही हा पेज, हा PDF download करून घ्या, टेलिग्रामला जॉईन करून घ्या. तुम्ही टेलिग्रामला या, MK All News माझ्या चॅनलचंच नाव आहे, MK All News चॅनलचं नाव टाईप करा, तिथं तुम्हाला दिसेल जवळपास 10,000च्या आसपास उमेदवार आहेत, तिकडे तुम्ही जॉईन करून घ्या. तिथं सॅलरी किती आहे ते पण त्यांनी दिलेले, पोलीस शिपाला 21,700 पासून 69,000, म्हणजे तुम्ही S7चा आहे मित्रांनो, रिटायर होईपर्यंत तुम्हाला एवढे सॅलरी असणारच आहे. ओके, तर सर्व यात इथं डिटेल दिलेलं आहे, सॅलरी किती आहे. ओके, आता आपण हे झालं नांदेडचं. आता नांदेडचं तर झालेलं आहे, आपण बाकीचं बघूया. एक सेकंड, बाकी जिल्ह्यांची माहिती कसं असं PDF तर आपल्याला PDF स्वरूपात आपल्याला मिळालेलं नाही मित्रांनो, PDF स्वरूपात आपल्याला मिळालेलं नाही. तर त्यांनी माहिती दिलेलं होतं त्यानुसारच ती माहिती समोर आलेली आहे. ते स्वतःहून माहिती दिलेले होते, न्यूजपेपरला दिलेले होते आणि ते काय म्हणतात अजून एक न्यूज येतं ना मित्रांनो, ते कोणाला न्यूज येत नाही तर पोलिसांमार्फतच ती न्यूज असते. ओके, तर त्या माहितीनुसारच ही माहिती समोर आलेली आहे. न्यूजमध्ये तरी भरपूर माहिती आलेलं आहे. सर, पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येईल? आता सर्वांना तेच आहे, पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, तर लवकरच येणार आहे, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. कसं अपडेट येईल तसं अपडेट मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मीरा भाईंदर वसई, आता ज्या उमेदवारांनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस इकडं फॉर्म भरायचं ठरवलेलं आहे, तर इथं तर त्यांनी क्लिअर केलेलं आहे. मीरा भाईंदर वसई पोलीस आयुक्तालयासाठी नवीन पोलीस भरतीमध्ये 1000 रिक्त पदांचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. तर जेव्हा मीरा भाईंदरची म्हणजे पोलीस भरती निघेल, इकडं तर 1000 जागा याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे, याचंही PDF आमच्या टेलिग्रामला आहे. सेकंड आहे, पुणे जिल्ह्यात 4 नवीन पोलीस ठाणे निर्माण होणार आहेत. तर एक 10 दिवसाखाली एक न्यूज आली होती, 10-20 दिवसाखाली एक न्यूज आलेली होती, इलेक्शनच्या अगोदर पण न्यूज होतं, इलेक्शन नंतर पण न्यूज होतं की पुणे जिल्ह्यामध्ये 4 नवीन पोलीस ठाणे निर्माण होणार आहे. मग तिथं मनुष्यबळ लागणार आहे. जवळपास तिथे 450 पदांचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. प्रस्ताव त्यांनी दिलेलं होतं की बाबा इथं एवढे जागा म्हणजे एवढं मनुष्यबळ लागणार आहे म्हणून, तर त्यासाठी मंजुरी पण मिळालेलं आहे. ओके, तिथं मंजुरी मिळालेलं आहे. पुढचं आहे मित्रांनो, पुढचं आहे तुम्ही बघू शकता, एक सेकंड थोडं झूम करून घेतो. तर 26/1/2025 पासून रत्नागिरी लोहमार्ग पोलीस ठाणे सुरू होत आहे, बरोबर. तर त्यासाठी 142 पदांची निर्मिती करण्यात आलेली आहे. ही जागा जी आहे ना मित्रांनो, आता येणाऱ्या भरतीमध्येच भरली जाणार आहे. 26/1/2025 पासून रत्नागिरी लोहमार्ग ठाणे सुरू होत आहे. तिथे 142 पदांची मंजुरी तर मिळालेली आहे, तर येणाऱ्या भरतीमध्ये पदे भरली जाणार आहेत, लागणारच आहे 100%. आणि सर्वात महत्त्वाचं, एक आठवडाखालीच ही न्यूज आलेली होती की पुणे पोलीस दलामध्ये ते 450 सोडून 850 नवे जागा भरली जाणार आहे. तर पुण्यातील पहिल्या भेटीत गृहमंत्र्यांनी घोषणा केलेलं होतं. तर टोटल एक 4 ते एक 5 असं मिळून पूर्ण 5 जिल्ह्यांची माहिती मी तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की कुठल्याही जिल्ह्यांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्रामला जॉईन करून या. इथं टेलिग्रामचं सर्व काही अपडेट म्हणजे टेलिग्रामला मी पोस्ट करतच असतो, व्हिडिओ नाही बनवला असेल तर पण तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. तर इथं पूर्ण डिटेल वाईज जवळपास तुम्हाला सांगतो मित्रांनो 40 ते 50 पेजचा हा PDF आहे. तर इथं नांदेड या ठिकाणचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नांदेडमध्ये जवळपास 129 पदेही रिक्त आहेत. आता भरपूर उमेदवारांचा एकच प्रश्न असणार आहे की पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार आहे, पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार आहे, माझं वय निघून जात आहे, तर वयोमर्यादा वाढ मिळणार आहे की नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला एकच सांगतो, जोपर्यंत जाहिरात पडत नाही आता पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार आहे? आता इलेक्शन पण आहेत, नगरसेवकचे इलेक्शन असणार आहेत पुढे, बरोबर ना? आता जाहिरात काढावीच लागणार आहे आणि देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात भरती झालेलंच आहे मित्रांनो, एवढं एक विश्वास ठेवा आणि भरती होणारच आहे. आता भरपूर उमेदवारांची वयोमर्यादा निघून जाते, त्यांना एक चान्स मिळणार आहे की नाही त्याबाबत कुठलंही अपडेट नाही मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगत आहे. तर वयोमर्यादाबाबत असं चान्स मिळणार आहे मी तुम्हाला सांगत नाही, त्याबाबत कुठलंही अपडेट नाही. त्याचा प्रॉपर काही अपडेट आला ना मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. फक्त तुम्ही काय करा, कारण का आपण पोलीस भरतीचं आपल्या चॅनलवरती फार कमी अपडेट आता देत आलेलं आहोत, कारण का काय अपडेटच नाही ना, तेच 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 देऊन काय उपयोगच नाही आहे. आणि आपण लाडकी बहीण योजनाचं काही थोडीफार अपडेट दिलेलं होतं, तर उमेदवारांना ते आवडलेलं नाही आहे, जास्त कोण काय बघत नाहीत. आणि जेवढ्या लोकांनी बघितले, जेवढ्या लोकांनी फोन केले त्या सर्वांना मी मदत केलेलंच आहे. मदत म्हणजे कसं की बाबा इथं तुमचं बँक आहे, तुमचं इनॅक्टिव्ह आहे, काय आहे, कुठं उघडायचं, काय उघडायचं, कसं उघडायचं, स्टेप बाय स्टेप मी त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांना नक्कीच मदत झालेली आहे. भरपूर जणांनी मला मेसेज केलेले आहे की तुम्ही म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये सांगता, बाहेर पैसे घेता. आपलं काय जेवढं माहिती आपल्याला माहिती आहे तेवढं माहिती आपण तुमच्यापर्यंत पोचवत असतो. यूट्यूबमार्फत पोचवत असेल तर यूट्यूब मला काही ना काही पैसे देणारच आहे, बरोबर ना? आणि तुमच्याकडनं घेणं हे फार चुकीचं आहे. आणि असं आपण कुठलंही PDF म्हणा काय आपण सेल करत नाही. हां, महत्त्वाचे जे पुस्तक वाटत असेल मला नक्कीच मी माझ्या व्हिडिओमध्ये प्रमोशन करत असतो की बाबा हा पुस्तक चांगला आहे, हा पुस्तक चांगला आहे. तर बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर लाडकी बहीण योजनाचे पण मी अपडेट दिलं होतं, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर एक सेकंड, जवळपास एक महिना झाला आहे बघा मित्रांनो, एक महिना झाल्यानंतरच हा व्हिडिओ मी टाकलेला होता. एक महिना झाल्यानंतरच आत्ता मी हा व्हिडिओ म्हणजे लाईव्ह स्ट्रीमवर आलेला आहे. बाकीचे व्हिडिओ जवळपास म्हणजे 50-60 व्हिडिओ असेल लाडकी बहीण योजना. आणि पोलीस भरतीमध्ये उंचीमध्ये 5 सेंटीमीटर सूट देण्यात आलेला आहे मित्रांनो, माहीत आहे ना कोणाला देण्यात आलेला आहे? तो व्हिडिओ बघा, माझ्या चॅनलवरती व्हिजिट करा. भरपूर काय अपडेट मी इथं दिलेला आहे, वेळोवेळी अपडेट दिलेला आहे. पोलीस दलात 33,000 पदे भरली जाणार आहे, ही 2 टप्प्यामध्ये भरली जाणार आहे. हे तर तुम्हाला दिसतंय, त्याच्यावर मी कर्सर ठेवलेला आहे बघा. ही 2 टप्प्यामध्ये भरली जाणार आहे मित्रांनो. 33,000 एक टप्प्यामध्ये पदे भरली जाणार नाही. आणि वन विभागामध्ये जवळपास 12,900च्या आसपास जागा भरली जाणार आहे. सर्व काही अपडेट आपल्या चॅनलवरती असतं रे, फक्त काय आपण थोडा एक महिना झालेला आहे, आपण कुठलेही अपडेट वगैरे दिलेली नाही आहे. आणि कट ऑफ लिस्टचे व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लेलिस्टमध्ये जावा, 2-3 वर्षाखालचं कट ऑफ लिस्ट आहे. आता करंटचं कट ऑफ पण मी टाकेल सर्व. तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जेवढं माझ्याकडनं शक्य झालेलं आहे तेवढं मी अपडेट इथं दिलेलं आहे. ओके, शॉर्ट व्हिडिओ शक्यतो मी जास्त काही टाकत नाही आहे. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी पोलीस भरतीचं काही ना काही अपडेट, काय अपडेट येईल ती अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आता आपण ही व्हिडिओ बघत आहे बघा, जवळपास 40 लोकं होते, 40मधनं सगळेजण कटले, 12-13 लोक राहिलेले आहेत. नंतर ना हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर चांगले व्ह्यू येईल असं काही नाही आहे. आणि तर जळगाव जिल्ह्याचे लेखी चाचणीचे भुवन म्हणजे सोलापूरला ग्राउंड कसं झालेलं आहे लाईव्ह पण आपण दाखवलेलं आहे, इथं बघू शकता सोलापूरचं. आणि मैदान चाचणीचे इव्हेंट वगैरे कसे असतात, वयोमर्यादा सर्व आपण पोलीस भरतीतल्या लहानातला लहान अपडेट देतो मित्रांनो. आपण लहानातलं लहान अपडेट मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं होतं भरतीचं अपडेट कोणीही देत नव्हतं. आत्ता तुम्हाला सांगतो एक 2 ते 3 हजार चॅनल झालेले आहेत पोलीस भरतीचे अपडेट देणारे, बरोबर ना. जो व्हिडिओ पहिला अपलोड करेल त्याचाही व्हिडिओ व्हायरल होणार आहे, सर्व काय होणार आहे. आपण कसं आपण काम करणार आहे, ऑफिसला जाणार, परत घरी येणार, व्हिडिओ बनवा, अपलोड करा, तोपर्यंत 100 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर प्रयत्न करणार आहे मी लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करण्याचा आणि पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. तर thank you for watching my video, bye.
Subscribe करा. वेळोवेळी मी तुम्हाला.